नमस्कार, Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एका मित्राने मला व्हॉट्सअपवर एक प्रश्न विचारला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मी इथं देण्याचा प्रयत्न करतोय. तर प्रश्न थोडासा त्यांच्या प्रिंटिंग मिस्टेक होतं, त्या प्रश्नांची सुधारणा करून घ्यावी पवार तुम्ही. काय म्हणते की दहा खुर्च्याची किंमत चार टेबलाच्या किमती एवढी आहे, तर पंधरा खुर्ची व दोन टेबल यांची किंमत चार हजार रुपये आहे, तर बारा खुर्ची आणि ते तीन टेबल यांची किंमत किती असेल असा त्यांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण काढण्याचा प्रयत्न करतो. बारावी तुम्ही दहावीची जी परीक्षा दिली असेल कधी, तर दहावीच्या परीक्षेमध्ये एक रेषीय समीकरण होते, त्या पद्धतीचं गणित आहे. तर आपण जी काही खुर्चीसाठी आपण खुर्ची जी आहे है ना, जी खुर्ची आहे ते खुर्चीसाठी आपण इथं के हे शब्द वापरणार आहोत आणि जो टेबल आहे जो टेबलसाठी आपण या ठिकाणी काय वापरणार आहोत, टी वापरणार आहोत, कारण इंग्रजी अक्षर वापरल्यामुळं थोडंसं हे गणित करायला आपल्याला सोपं जाईल. तर बघूत अगोदर आपण म्हणजे की दहा खुर्च्याची किंमत ही काय आहे, चार टेबलाच्या किमती एवढी आहे असं म्हणतं हे गणित, बरोबर आहे का असं सुरुवातीला. तर याला अगोदर आपण प्रमाणामध्ये घेऊ होता, याचं प्रमाण जर काढलं आपल्याला तर काय पडेल की पाच के बरोबर दोन टी. काय केलं आपण, दोन न भागल्या दोघांना पण, त्यावेळेस आपल्याला हे प्रमाण या ठिकाणचं मिळालेलं आहे. आता याच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, तर ज्यांनी आपल्याला दुसरी जी त्यांनी आठ दिलेली आहे ती आठ आपण आपल्याला घ्यायची आहे. ती आठ काय म्हणते त्यांनी बघा, पंधरा खुर्च्या आणि अधिक दोन टेबल यांची किंमत किती आहे, तर चार हजार रुपये त्यांची किंमत आहे, चार हजार रुपये त्यांची किंमत आहे. तर आता पंधरा खुर्च्याला खुर्च्या लिहा, इथं अधिक द्या, दोन बरोबर पाच हे आपलं प्रमाण आहे, दोन बरोबर पाच हे आपलं प्रमाण आहे. तर दोनच्या ठिकाणी आपण इथं पाच के घेऊ शकतो, पाच खुर्च्या बरोबर चार हजार रुपये या पद्धतीने आपण मांडलं. आणि ह्या दोन गोष्टींना आता काय करा तुम्ही सरळ पद्धतीनं बेरीज करून घ्या, तर आपल्याला काय मिळेल, वीस के बरोबर चार हजार हे आपल्याला त्याचं समीकरण मिळेल. आता हे कसं घ्यायचं काय नाही हे पाठीमागल्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही जर तिथं जाऊन पाहिलात तर तुम्हाला तिथं त्याचं सर्व मार्गदर्शन योग्य पद्धतीनं मिळेल. आता के बरोबर चार हजार भागिले वीस, के म्हणजे खुर्ची ध्यान ठेवा, हे शून्य कटलं हे शून्य कटलं, बे एक बे बे दोन्ही चार, म्हणजे के बरोबर किती आले, के बरोबर दोनशे हे आपलं तिथं के बरोबरचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालं आहे. आता पुढे जाऊन काय करायचं आपल्याला, या समीकरणामध्ये जे आहे ना हे दोन के ठेवायचे या ठिकाणी, किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून द्या, सोपं जाईल. तर इथं समीकरण लिहितो परत वरी बघा, पंधरा के अधिक दोन टी बरोबर चार हजार. किती? चार हजार. पंधराला पंधरा घ्या, के ची किंमत किती आहे इथं? दोनशे रुपये आहे, प्लस दोन टी बरोबर चार हजार या पद्धतीने आपण मांडलं. तर पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, हे दोन शून्य ॲज it is घेतले, प्लस दोन टी बरोबर चार हजार घेतले आपण पुढं. आता काय केलं, दोन टी बरोबर चार हजार मायनस तीन हजार, दोन टी बरोबर एक हजार हे आपलं उत्तर आलं एवढं. आता काय झालं, टी बरोबर एक हजार भागिले दोन बरोबर पाचशे. टी बरोबर किती आले, म्हणजे टी बरोबर पाचशे आलं टी बरोबर, आणि के बरोबर किती आले दोनशे. हे आपल्याला मिळालेलं उत्तर आहे. कशाच मिळाले, इथे एक मिळाले आणि इथे एक समीकरण मिळाले. आता काय म्हणते, बारा खुर्च्या आणि तीन टेबल एकत्रित किंमत किती आहे? तर त्यासाठी आपण पुढची क्रिया बघा, किती म्हणले, बारा के अधिक तीन टी बरोबर किती, बारा गुणिले के ची किंमत किती आहे दोनशे अधिक तीन गुणिले टी ची किंमत किती आहे पाचशे, या पद्धतीने मांडलं. तर या दोघांचा गुणाकार करा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, दोन शून्य ॲज it is लिहा, प्लस पाच त्रिक पंधरा, दोन शून्य जसे जसे लिहा, बरोबर एक, इकडे दोन शून्य आणि इकडे दोन शून्य बेरीज करतोय म्हणून जशाच तसे दिले. पाच आणि चार नऊ, नऊला नऊ लिहिली तर आपण है ना, आणि एक आणि दोन तीन. तर काय म्हणते आपल्याला, बारा खुर्च्या आणि तीन टेबल यांची एकत्रित किंमत किती आहे, एकोणचाळीस हजार रुपये आहे. एकोणचाळीस हजार रुपये. या पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकता. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.